नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळचे साडेसहा पावणेसात वाजून गेलेले आहेत. तर रुटीन आपली चालू झालेली आहे. महिलांची नेहमीचीच रुटीन असते, काहीच बदल नसतो. पण देवाजवळ दिवा लावला की मन प्रसन्न होतो आणि घरही प्रसन्न होतो. त्याचप्रमाणे इथे मंदिरामध्ये दिवा लागलेला आहे. तर आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. त्याप्रमाणे तयारीसुद्धा करून घेत आहे, माझी स्वतःची आवरून घेत आहे. सकाळी उठल्यानंतर मी फेऱ्या मारून घेतल्या. त्यानंतर साडेसात वाजलेले होते. साडेसात वाजता साधारणतः ओट्याजवळ आल्यानंतर पहिल्यांदा ओट्याचं साफसफाई परत करून घेते. रात्री ओटा क्लीन करून ठेवते, पण सकाळी काही आपल्याकडे प्र म्हणजे आत्ता पावसाळा असल्यामुळे कुठले तरी प म्हणजे काहीतरी किटाणू असतात जे बा घरामध्ये येतात ते, आणि व्यवस्थित पुसून घ्यायचं. एखादी पाल वगैरे असू शकते, त्यामुळे व्यवस्थित पुसून घेते. आणि नंतर मग दूध, ओवीचं दूध आणि घरामध्ये दूध लागतो तो पहिले गरम करून घेते. तो दूध मी घ फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण की त्याची साय जाड काढण्यासाठी नाही, तर मुलांना सत् जीवनसत्व मिळावे म्हणून मी दूध त्यांना देत असते. त्यामुळे त्याप्रमाणे मी इथे गरम करून घेतलेलं आहे दूध वगैरे. आणि उठल्यानंतर पितो ती गरम पाणी, त्यामुळे गरम पाणी गरम करते आणि मला आणि आहोंना मस्त असं गरम पाणी पिऊन घेतो. गरम पाणी प्यायल्यामुळे कसं म्हणजे सकाळी उठल्यानंतर शरीराला पण खूप हलकं हलकं वाटतं. आणि डेली असंच करतो, अगदीच नाही तर गरम पाणी नाही प्यायलं तर कधी कधी ओव्याचा अर्क, कधी कधी जिऱ्याचा अर्क म्हणजे उकळवून घेऊन तो पाणी पितो. तर आता गा गरम पाणी मस्तपैकी प्यायला गॅलरीमध्ये निघालेलो आहोत. चला गरम पाणी पिऊन घेऊया आणि ताजेतवाने होऊया.
चला मस्त अशी गॅलरीत जाऊन आपण पाण्याचा आस्वाद घेऊया.
गॅलरीमध्ये जाऊन कसं गार असं छान असतं आणि वातावरण बाहेरचं असतं.
आणि बाहेर सुद्धा खूप छान चिमण्या, कावळे, पक्ष्यांच्या आवाजात आपण इथे राहूया.
सकाळच्या ज्या पक्ष्यांची चिवचिवाट असते ती बघायला ऐकला खूप आनंद येतो, म्हणजे वाटतो पहा वातावरण किती सुंदर झालेलं आहे. पावसाळा असल्यामुळे पावसाळ्याच्या वातावरणात ऊन नाही आहे, पण असं छान आहे.
घड्याळात वाजले सव्वा सात.
सव्वा सात तर घड्याळात वाजलेले आहेत.
आता
सकाळीचे चपाती पहिले करायची म्हणजे पोळी तयारी करते. आंघोळीच्या अगोदरच पोळ्या करून घेते, कारण कधी कधी ऑफिसला हे ट्रेनिंगला जाताना हे पोळ्या खाऊन जातात, त्यामुळे पहिले पोळी तयार करून घेते, नंतर मग आंघोळीला जाते मी. पोळी चा गरम राहावी म्हणून मी एका डब्यामध्ये भरून ठेवते सॉफ्ट राहण्यासाठी. आणि आहोंना थोडं खोकला आहे, त्यामुळे दूधसुद्धा देते गरम. दुधामध्ये हळद टाकून छानपैकी असं त्यांना दिलेलं आहे. पाणी पण घेतलं आणि मलासुद्धा त्यांनी घ्यायला सांगितलं होतं, पण मी काही घेतलं नाही. प चपात्या झालेल्या आहेत, पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता डब्यामध्ये मस्तपैकी भरून ठेवते, म्हणजे काय होईल. आणि ती जी भांडी होती ती साईडला पाण्यामध्ये भिजत टाकून ठेवते आणि ओटा परत क्लीन करून घेते, कारण की टायमातच जर व्यवस्थित क्लीन केला ना तर आपल्याला कामसुद्धा वाढत नाही. मस्त अशा चपात्या तयार झालेल्या आहेत आणि मुलांसाठी टिफिनसाठी म्हणजे काव्याला टिफिनला चपाती पोळी द्यायची असते, त्याच्यामुळे जास्तच कराव्या लागतात, नाहीतर कमी असल्या तरी चालतात. तर इथे माझ्या चपात्या तयार झालेल्या आहेत आणि इथे ओटा पुसून परत घेते, क्लीन करून घेते. माझं तरी सकाळचं रुटीन हे असंच असतं.
सव्वा आठला पाच मिनिटं राहिलेले आहेत. आता उठेल ओवी थोड्या वेळानेच. काव्य आणि ओवी उठलेला आहे आणि हे सकाळची माझी रुटीन आहे. जेव्हा उठल्यानंतर सगळेजण उठल्यानंतर आपलं बेड स्वतःचं लावून घ्यायचं, पहिले क्लीन करून घ्यायचं, व्यवस्थित लावून घ्यायचे बेडशीट वगैरे आणि मग ओवीला दूध द्यायला जायचं. तर ओवीला दूध तसंही आवडत नाही, कंटाळा येतो तिला, पण माझा हट्ट असतो की दूध प्यायलाच हवं. पण त्या अगोदर करते ती माझी छोटीशी गॅलरीमधलं गार्डन. त्या गार्डनला गार्डनमध्ये झाडांना घालते पाणी आणि मी आणलेलं आहे तुळशीचे माडे, ते सुद्धा मी लावून घेते थोडेसे, कारण की तुळशीच्या ह्याच्याने आपल्याला घरामध्ये ऑक्सिजन लेवल वाढते. त्यामुळे जास्तीत जास्त जितक्या तुळशी आपल्या घराजवळ असतील तितके जास्त चांगलं. तर मी मी सुद्धा तुळशी आणलेले आहेत, ते तुळशी माझ्या आहेत माझ्याकडे, तरीसुद्धा अजून मी माझ्या कुंड्यांमध्ये लावत आहे. मस्तपैकी अशा कुंड्यांमध्ये तुळशी लावलेल्या आहेत. मन प्रसन्न करणारं असे हिरवळ वाटत आहे, तिथे छान वाटतो. आणि नंतर मग ओवीला दूध पाहायला प्यायला येतो, पण ओवी रडायला लागली होती, त्यामुळे मी लगेचच इथे झाडं लावून झाल्यानंतर ओवीला दूध प्यायला घेतलेली आहे. दूध आता पिणार ओवी आणि मग आणि झोपणार ना पिलू. बघा तिला दूध आवडत नाही, पण थोडी ललून ललून पिते आमची ओवी. हो. आता दूध पिऊन झाल्यानंतर ओवी परत झोपणार आहे. अगदी एका तासासाठी परत झोपते छानपैकी, म्हणजे माझे कामं पण पटापटा होतात. कारण की जर ओवी जागी असेल तर मध्ये मध्ये काही ना काही करण्यासाठी असते. मग मला ओवी जेव्हा झोपते त्या टायमाला माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ एडिटिंग चालू असते. त्याच्यानंतर ते व्हिडिओ एडिटिंगला अर्धा तास पाऊण तास दिल्यानंतर परत मी जेवणाच्या पाठीमागे लागते, कारण की लगेचच यांना ऑफिसला जायची घाई असते.
हा हा.
सासरे आलेले आहेत, त्यांना पाहिजे होतं चहा, म्हणून इथे मी चहा ठेवत आहे. मस्त असं दुधाचं वेलचीचं चहा ठेवलेला आहे. सासरे अचानक आले होते म्हणून मग त्यांना चहा आवडतो, म्हणजे चहा त्यांना लागतंच. मस्त असं उकळलेलं चहा, कडक चहा त्यांना मी दिलं मग बनवून. आणि मग नंतर मग भाजी म्हणजे वरण, मुगाची भाजी आणि मिरची चटणी असं जेवण आजचं बनवलं होतं मी, ते बनवायला घेतलं. वरणाला देते फोडणी. जर का तुम्हाला पूर्ण ह्याचा व्हिडिओ जर हवा असेल की ओ फोडणीच्या वरणाचा व्हिडिओ जर हवा असेल तर तुम्ही आगरी स्मिता किचनमध्ये जाऊन तुम्ही तिथे रेसिपीज माझ्या पाहू शकता. इथे मी वरणाला फोडणी देत आहे. मस्त अशी झणझणीत फोडणी दिलेली आहे आणि सुवास असा पूर्ण घरभर पसरलेला आहे. तर लगेच ह्यांना कळलं की वरणा वरण केलेलं आहे घरामध्ये, इतकी छान फोडणी बसलेली आहे. तर आता मी इथे वरण केलेलं आहे आणि एकीकडे हिरवे मूग नव्हते, काळे मूगची भाजी आज करणार आहे मी.
काय ग, काय काय?
यांना गिफ्ट म्हणजे भेट आली होती मला ते हे करण्यासाठी.
कधी मारलं मी?
पण ओवीला पहा, ओवी उठलेली आहे परत झोपून.
हा.
आजोबा आहेतच ओवीचे, त्यामुळे तिथे ती खेळत होती म्हणून मी पटकन इकडे भाजीची तयारीसुद्धा केलेली आहे. इथे मी मुगाच्या भाजीची तयारी केलेली आहे, मस्त असे मसाले टाकून, पण जास्त तिखट नाही कारण काव्यला स्कूलला न्यायची आहे, त्यामुळे टिफिनला न्यायची असल्यामुळे जास्त तिखट न करता नॉर्मलच भाजी केलेली आहे. इथे मस्त कोथिंबीर वगैरे टाकून घेते, सगळी कामं पटापटा आवरून घेते. इथे खोबऱ्याची चटणी बनवून घेतलेली आहे आणि आता काव्याचा टिफिन भरून घेते कारण काव्याच्या स्कूलचा टाईम झालेला आहे. काव्याला सुद्धा जेवायला दिलेला आहे तिकडे चपा म्हणजे सकाळचा नाश्ता म्हणून चपाती आणि भाजी खायला दिलेली आहे आणि टिफिनमध्ये सुद्धा चपाती आणि भाजी, मुगाची भाजी नेणार आहे. आणि तो आता हट्ट करत होता की वरण भात दे म्हणून, तर आता बघूया जर का त्याला ते हवं असेल ते सुद्धा द्यावं लागेल. मग इथे मुगाची भाजी आणि एक पोळी चपाती दिलेली आहे. तेवढ्यात त्याचं एका पोळीमध्ये च पोट भरेल इतकं असं नाही, म्हणून मग एका एका ह्याच्यामध्ये वरण भात त्याला आवडतो तशा प्रकारे मग त्याला देणार आहे. तर आता हा टिफिन भ रेडी झालेला आहे काव्याचं स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि ही पाण्याची बॉटल स्कूलमध्ये. नंतर मग घरामध्येच केर असतो, के केर काढून मस्तपैकी असं घेते, म्हणजे कसं होईल, साफ एकदा घर झालं की मन प्रसन्न होतो आपलं. आणि इथे वाजलेले आहेत अकरा. तर मग काव्यसुद्धा भा-, भाक चपाती खात होता आणि ओवीलासुद्धा भरवली. आणि काव्याचं स्कूलचं जाण्याचा टाईम झालेला आहे, साडे अकरा वाजलेले आहे. स्कूल बस येणार, त्यामुळे काव्य निघालेला आहे, बाय बाय करतोय.
सावकाश जा रे.
तर अशा प्रकारे रुटीन जवळजवळ आहे माझं स्कूलमध्ये काव्य जाईपर्यंतचं. त्यानंतर परत आता भांडी वगैरे अजून लावायची राहिलेली आहेत, ते सुद्धा थोडंसं काम वरचं राहिलेलं आहे.
टिफिन वॉटर भरली.
काव्यला बाय केल्यानंतर साडे अकरा वाजलेले आहेत पहा. खाली स्कूल बस आलेली आहे काव्याची. काव्य स्कूल बसमध्ये बसलं की नाही हे पाहण्यासाठी वरून मी गॅलरीतनं बघते आहे. इथनं स्कूल बसमधनं काव्याला पाहिलं तर इथे इस्त्रीवाले भाऊ आलेले आहेत इस्त्रीचे कपडे न्यायला.
जमतंय इस्त्रीचे कपडे द्यायला? चला दे माझ्याकडे दे. चला इस्त्रीवाले काका आले तर चल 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 पळ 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 पळ.
ओवी ओढत ओढत आमची पिशवी नेते आहे. जड पिशवी झालेली आहे तरीसुद्धा ओढून नेते. बाहेर इस्त्रीवाले भाऊ आहेत, त्यांना मी इस्त्रीला कपडे दिलेले आहेत.
बाय कर काका ना.
ओवीने सुद्धा बाय केले आहे आणि काकांबरोबर काहीतरी बोलतीये. त्यानंतर इथे पहा मी मुगाची भाजी, चटणी, वरण, चपाती, मिरची केलेली आहे आणि दूध तापत ठेवलेलं आहे.
काय चमचा धुतलास?
त्याच्यामध्ये ओवीसुद्धा काहीतरी मधनाच खातीये काय, मदत करते काय, मस्ती करते काय, असंच असतं रुटीन नेहमीचं. कारण की मुलं लहान मुलं असली की मध्ये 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 सगळ्या कामामध्ये असतातच.
भिजली सगळी तू.
आपल्याला असं वाटतं पटकन काम हवं, पण तसं होत नाही.
कोण आलंय?
इथे कोणतरी आले, ओवी कोणाशी तरी बोलतीये. तर इथे म मी पार्सल मागवलेलं होतं, ते आलेलं आहे.
कितीच आहे? पाचशे आठ.
ओवी पार्सलवाले काकांबरोबर बोलतीये, म्हणते की मी माझ्याकडे द्या.
काकांकडनं पैसे ना, आपण पैसे द्यायचे आपण. ये
पार्सल घेतलं आणि नंतर मग परत तेव्हा ते सगळं व्यवस्थित आवरलेलं होतं, पण आजोबा आले होते ओवीचे, परत बाहेर गेलेले ते छत्री घेऊन खेळत आहेत.
Thank you काका.
ओवी आणि का आजोबा चांगले असे खेळतात. ते ओ आजोबा आले की ओवी खूप आनंदी असते, ओवीचे अण्णा म्हणजे. आता इथे मस्तपैकी त्यांचं खेळून वगैरे झालेलं आहे आणि इथे हारवाले तो भैया आहे, ते हार घेऊन पण आलेला आहे, तो हार घेते मी. आणि अशा प्रकारचं सकाळचं आमचं रुटीन असतं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन दररोज येणारे rooting block नक्की.
ओवीला सोडते मावशीकडे, मग घरातलं काम थोडंसं आवरते, अजून भांडी आणि कपडे वगैरे घड्या घालायचे आहेत. ओवीची मावशी वरतीच राहते, त्यामुळे वरती जाऊन येतो. एक तरी खजूर खातेच मी, कारण की खजुराने कॅल्शियम वाढतो आणि हाडातलं जर कॅल्शियम कमी झाले त्याच्याने डॉक्टर सांगतात की क्या खडू खजूर खा, त्यामुळे मी खजूर खातेच. का बाबा? ओवीला पण खजूर हव्या. बी येता बी का. आजच्या प्रकारे आजचा म्हणजे rooting block सकाळचा तुम्हाला कळलाच असेल, तर कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन येणारे व्हिडिओसुद्धा पहा आणि रुटीनचे ब्लॉगसुद्धा पहा.